नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. आता वेगवेगळ्या भागामध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीनं तांदळाची खीर ही बनवली जाते, पण आज इथे ना आपण अगदी सोप्या पद्धतीनं झटपट कमीत कमी साहित्यात स्वादिष्ट अशी तांदळाची खीर बनवतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला सुरुवात करूयात अगदी झटपट कमीत कमी साहित्यात आणि स्वादिष्ट अशी तांदळाची खीर बनवायला. इथं दोन मोठे चमचे सुगंधी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ सुगंधी घ्या म्हणजे मग आपल्या खिरीला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये घालूयात पाणी. आता हा तांदूळ हलक्या हाताने चोळून धुवून घेऊयात. आता यामधलं जे खराब पाणी आहे ते काढून टाकूयात. तर तांदळातलं खराब पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. आता तांदूळ असा धुतला की मग यामध्ये जे काही कचरा असतो तो निघून जातो. तर आता हा तांदूळ धुतल्यानंतर यातलं सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतलंय. लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर मी सगळं पाणी यातलं काढून घेतलंय. आता हा तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. तर आता हा मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. मी थोडंसं असं हे रवाळ ठेवलंय, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही एकदम बारीक करू शकता. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये काजू बदामाचे काप घालूयात. आता हे काजू बदामाचे काप तुपावर तळून घेऊयात. काजू बदामाचे काप तुमच्या आवडीनुसार घाला. काजू बदामाचे काप असे तळून घेतले की मग यातला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि आपले छान काजू बदामाचे काप छान कुरकुरीत होतील. आता यामध्येच घालूयात दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस. आणि आता हे सगळं तुपावर व्यवस्थित असं भाजून घेऊयात. हे सगळं आपण व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेला जो तांदूळ होता तो घालूयात.
आता हा तांदूळ सुद्धा आपण तुपावर व्यवस्थित परतून घेऊयात. ही खीर बनवायला खूप सोपी आहे आणि फार काही साहित्य लागत नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा ही खीर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तांदूळ छान फुललेला आहे आणि त्याचा रंगसुद्धा पांढरा शुभ्र दिसतोय, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात अर्धा लिटर गरम दूध. दूध घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दूध गरमच वापरा, म्हणजे मग आपली खीर लवकर तयार होण्यास मदत होते. आता ही खीर जी आहे ती आपण व्यवस्थित शिजवून घेऊयात. थोड्या वेळानंतर आता तुम्ही बघू शकाल आपली खीर छान शिजलेली आहे आणि दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात साखर. मी दोन ते तीन चमचे साखर घालतेय. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली की दोन मिनिटं आपण ही खीर व्यवस्थित शिजवून घेऊयात. आपण ही खीर दोन मिनिटं शिजवून घेतलेली आहे. तर खीर एकदम छान एकसारखी आणि दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात पाव चमचा वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करूयात. तर तयार झाली मस्त एकसारखी दाटसर स्वादिष्ट अशी तांदळाची खीर. तर चला आता ही खीर आपण सर्व करूयात. अगदी झटपट होणारी स्वादिष्ट एकसारखी दाटसर अशी तांदळाची खीर.
तर मंडळी, इथं तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. आहे ना अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी होणारी तांदळाची खीर. अहो मग वाट कसली बघताय, पटकन या पद्धतीची तांदळाची खीर तुम्ही सुद्धा बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होणार आहे, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.